नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं आहे माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये भरपूर दुःख असतं, ते आपल्या हातानंच असतं, पण त्याची जी पार्श्वभूमी असते ना ते आपल्याला कळत नसते. आणि आज मी त्याबद्दलच बोलणार आहे की ते दुःख जे असतं ना ते नेमकं जन्माला कुठून येतं किंवा निर्माण कसं होतं. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपला जन्म होतो, आपण ज्या सोसायटीमध्ये वाढायला लागतो, ज्या कुटुंबामध्ये आपली जडणघडण होते, जो समाज आपल्याला लाभलेला असतो आणि ज्या काही गोष्टी आपल्या समाजामध्ये असतात ना त्या बाय डिफॉल्ट आपल्या आतमध्ये येत असतात. मग तशी आपली विचारसरणी बनायला लागते, आपले बिलीफ्स बनायला लागतात. जसं आपल्या घरचं कल्चर आहे, जसं आपल्या घरातलं वातावरण आहे, तशी आपली एक belief system बनायला लागते की हेच बरोबर आहे. म्हणजे सपोज एखाद्या घरात नॉनव्हेज कोण खात नसेल तर त्यांच्या घरात असते की नॉनव्हेज खाणं हे चुकीचं आहे, व्हेज खाणं हे बरोबर आहे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये कॉन्सेप्ट बसतो की व्हेज खाणारे लोक चांगले असतात किंवा व्हेज खाल्लं पाहिजे, नॉनव्हेज खाल्लं नाही पाहिजे, किंवा नॉनव्हेजकडे आपण एक वेगळ्या दृष्टीने बघायला लागतो किंवा तिरस्काराच्या नजरेने बघायला लागतो. अशा भरपूर गोष्टी असतात आपल्या आयुष्यामध्ये जे आपल्या ठरलेल्या असतात आणि जे आपलं बिलीफ असतं ना ते ज्यावेळेस perception बनतं ना त्यावेळेस मग प्रॉब्लेम येतो. म्हणजे मी जे बोलतोय किंवा मला जे माहित आहे तेच योग्य आहे, ज्यावेळेस आपली अशी समज बनते ना मग प्रॉब्लेमची सुरुवात होत असते. म्हणजे केस बारीक ठेवणं म्हणजे चांगलं आणि केस लांबवणं म्हणजे छपरीपण आहे. ज्यावेळेस आपला असा कॉन्सेप्ट डोक्यामध्ये बनतो ना मग प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागते. म्हणजे केस बारीक असणं म्हणजेच उत्तम आहे, केस लांब असणं म्हणजे छपरी माणूस आहे. ज्यावेळेस आपले असे एक perception बनतं किंवा आपली अशी भरपूर ज्यावेळेस मतं बनायला लागतात ना एखाद्या गोष्टीविषयी किंवा आपण एखाद्या गोष्टीविषयी ठाम असतो ना त्यावेळेस मग प्रॉब्लेम व्हायला लागतात की आमचाच धर्म चांगला आहे, आम्ही सर्वोच्च आहोत, आम्ही जे बोलतोय किंवा आमचं जे आहे ते सगळ्यात भारी आहे. म्हणजे समाजामध्ये जे एवढे दंगे होत आहेत किंवा एवढी जी भांडणं होत आहेत ना त्याची जर मूळ जड कुठली असेल ना तर ते म्हणजे आपण जे मानत असतो ना त्या मानण्याला कधी क्वेश्चन नाही करत. आपण म्हणत असतो की आमचंच बेस्ट आहे, आम्हीच भारी आहोत, आमचंच एकदम सर्वोच्च आहे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाला आपापला अभिमान असतो, कुणीच खाली जायला तयार नसतं. त्यामुळे मग ते क्लॅश चालू होतात, तू भारी कमी भारी. म्हणजे आपल्या विचारांमध्ये सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी असतात. म्हणजे आपण एखादी गोष्ट म्हणत असतो, आपल्याला वाटत असते की तीच योग्य आहे, तसंच झालं पाहिजे, तसं नाही झालं तर ती गोष्ट योग्य नाही, आणि मग तिथून मग दुःखाला सुरुवात होते. मग एखादा व्यक्ती जर आपल्या मनासारखं नाही वागला किंवा एखादी गोष्ट जर आपल्या मनासारखी नाही झाली ना की मग आपल्याला ते ऑटोमॅटिक आपण त्या मोडमध्ये जातो की जिथून आपल्याला दुःख येतं, ऑटोमॅटिक नाराज होतो आपण. आता जे आपले जे जुने पालक वगैरे आहेत ना त्यांचं जर तुम्ही एक उदाहरण घेतलं ना, त्यांचे काय ट्रेंड्स ठरलेले आहेत. त्यांना वाटत असते की आपल्या पोराने असंच केलं पाहिजे, हे झालं पाहिजे. पण सध्याचा जो पिरियड आहे ना, सध्या दुनिया एवढी फास्ट चेंज होत चालली आहे ना, म्हणजे जे पोरांचे ड्रीम्स किंवा त्यांचे गोल्स एकदम असे चेंज होत चाललेत. घरच्यांचे एकदम लक्षात येत नाही की आपलं लेकरू नेमकं करायला काय. त्यामुळे जी जुनी लोक आहेत ना ते आताच्या पिढीवर भरपूर एक नाराज दिसतात किंवा वेगळ्या नजरेने बघतात, पिढी बिघडली आहे, काहीतरी वेगळंच करायला लागली आहे वगैरे वगैरे. इनफॅक्ट ज्यावेळेस मी युट्यूब चालू करायला लागलो होतो ना त्यावेळेस आमच्या घरच्यांना सुद्धा ते मान्य नव्हतं. घरचे म्हणायचे काय असलं करत बसलाय, कुठं तर कामधंदा बघ किंवा काहीतरी पोटा पाण्याचं बघ, काहीतरी चार चांगल्या गोष्टी करत राहा, हे काय करत बसलाय. पण पॅरलली मी जॉब करत असल्यामुळे मला जास्त प्रेशर नाही आलं. पण नुसतं जर मी युट्यूब करत असतो ना तर भरपूर लोकांचे मला टॉन्ट्स ऐकावं लागले असते किंवा मी जे करतोय ना ते कोणाला कळालंच नसतं. आणि माझ्याबद्दल जो बघण्याचा दृष्टिकोन आहे ना तो लोकांचा बदलला असता. आणि अशा भरपूर गोष्टी आहेत सध्याच्या आपल्या आयुष्यामध्ये की लोकांना जो आपला स्टँड पॉईंट आहे ना तो समजतच नाहीये, कारण त्यांचा जो फिक्स माइंडसेट आहे ना तो त्यांना वाईड रेंजने बघूच देत नाहीये. आणि हा प्रॉब्लेम हा प्रत्येकाच बाबतीत असतो. जी ही गोष्ट आपण पकडून धरलेली असते किंवा आपल्याला वाटत असतं हेच बरोबर आहे ना, ते आपल्या आयुष्यामध्ये कॉन्फ्लिक्ट होतोच. कधी कधी एखादी गोष्ट असते जी सगळ्यांसाठी योग्य असते, त्यावेळेस जर मग आपण स्टँड घेत असो ना तर तो आपला शहाणपणा. पण जर एखादी गोष्ट जर आपण मानत आलेलो असो, बिलीफ्स ज्याला आपण म्हणतो, आणि ते बिलीफ ज्यावेळेस आपलं परसेप्शन होतं ना मग प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागतो. पण ज्यावेळेस एखादी गोष्ट नैतिकतेच्या आधारावर असते जी सगळ्यांसाठी योग्य असते ना त्या गोष्टीला कधी कॉम्प्रोमाइज नाही करायचं. या दोन्ही गोष्टीमध्ये सुद्धा भरपूर लोकांचं कन्फ्युजन होतं. नाहीतर लोक व्यसन करायला लागतात आणि हे म्हणजे काय लय वाईट नाही, आता सगळेच करायला लागलेत वगैरे वगैरे, असं जर आपलं मत असेल ना तर तिथं आपली माती आहे. म्हणजे कुठल्या गोष्टीला आपण पकडून ठेवलं पाहिजे, कुठल्या गोष्टीला सोडून दिलं पाहिजे, हे देखील आपल्याला विचार आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी समजून घ्यायला लागतो ना त्यावेळेसच मग आपल्या आयुष्यामध्ये ऍक्च्युअलमध्ये आपण ग्रोथ करत असतो. आणि मुळात म्हणजे ना आपली जी belief system असते, जे पण आपण मानत असतो ना त्या गोष्टीला आपल्याला सतत क्वेश्चन करता आला पाहिजे. त्यावेळेसच मग आपली ते अंडरस्टँडिंग डेव्हलप होत असते. नाहीतर मग आपण आयुष्यभर लढत राहतो, छोट्या छोट्या गोष्टींवरून आपली भांडणं होतात, आपले रिलेशन खराब होतात, कधी कधी इतकी टोकाला जातात की आयुष्यभर बोलणं होत नाही. तुझे वेगळे विचार आहेत, माझे वेगळे विचार आहेत, आपलं कधी एक नाही येऊ शकत. आणि मग इथून मग ते सगळे प्रॉब्लेम सुरुवात व्हायला लागतात. मग तिथून माणूस एक फेजमध्ये जातो. मूळतः आपल्या ज्यावेळेस कुटुंबामध्ये राहत असतो ना अशा भरपूर गोष्टी असतात. आता ज्यावेळेस लग्न जमवली जातात ना त्यावेळेस म्हणतात ना की मुलाचे आणि मुलीचे विचार जुळले पाहिजेत, इन the sense की त्यांची जी belief system आहे किंवा त्यांची जी विचार पद्धती आहे किंवा ते दोघं मिळून एखाद्या गोष्टीकडे कसं बघतायत ते मॅच झालं पाहिजे बहुतांश प्रमाणामध्ये. जर ते नाही झालं ना मग घरात कॉन्फ्लिक्ट व्हायला लागतात, भांडणं व्हायला लागतात, मतमतांतर व्हायला लागतात. मग तिथून मग जर पटतच नसेल ना एकमेकांचं तर खूप अवघड होऊन बसतात गोष्टी. त्यामुळे पहिल्यांदा ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्वाचं असतं की माणूस कुठल्या पद्धतीचा आहे, कुठल्या टाईपचा आहे, त्यानं काय स्टोअर करून ठेवलंय, तो कशा पद्धतीने विचार करतो, कुठल्या गोष्टीला जास्त प्रायोरिटी देतो, कुठली गोष्ट त्याच्या आयुष्यामध्ये जास्त इम्पॉर्टंट आहे, तो कशा पद्धतीने बिहेव करतो, त्याच्या आवडीनिवडी काय आहेत वगैरे वगैरे. म्हणून भरपूर लोकांना आपण प्रश्न विचारत असतो, त्याला समजून घेत असतो, जाणून घेत असतो आणि त्याच्या पद्धतीने आपण ऍक्ट करत असतो.
पण ज्यावेळेस व्यक्ती लांबचा असेल ना त्यावेळेस आपल्याला जास्त फरक नाही पडत, कारण आपल्याला त्याच्यासोबत खूप कमी वेळ घालवायचा असतो. पण ज्यावेळेस आपल्याच घरामध्ये किंवा आपल्या खूप जवळच्या लोकांमध्ये जर अशा गोष्टी असतील जिथं आपल्याला कंटिन्युअसली वावरायचं आहे, मग तिथं मग आपल्याला खूप फेस करावं लागतात गोष्टी. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी बारकाईने समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जर आपण त्या गोष्टी समजून घेतल्यात ना मग आपल्याला आयुष्यामध्ये कोणी जास्त दुःखी नाही करू शकत किंवा हर्ट नाही करू शकत. आपल्याला जर का एकदा समोरच्याचा स्टँड पॉईंट कळाला ना मग आपण त्याच्या पद्धतीनं ऑपरेट करत असतो, त्याच्या त्याला जसं पाहिजे तसं आपण वागत असतो, त्यामुळे जास्त कॉन्फ्लिक्ट होत नाही. आणि हे ज्यावेळेस आपण लक्षात घेतो, ह्या पद्धतीने ज्यावेळेस आपण जगायला लागतो ना त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये ग्रोथ होत असते, ॲक्च्युअलमध्ये आपण समाधानी राहत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो.